यशवंत तात्या माने यांनी आपल्याला अतिशय व्यवस्थित समाजाबद्दल आणि तालुक्याच्या एकंदरीत विकासाबद्दल किंवा मोहोळ शहराच्या विकासाबद्दल आपल्याला या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी अधिक त्याच्यामध्ये पुन्हा विश्लेषण करणार नाही. एक मागणी माझ्याकडे खाजाबाईंनी केली होती, ती कदाचित तुमच्या सगळ्याची राहून गेली असेल, म्हणजे तुमची मागणी बी करायची आता राहून गेली असेल. आणि ना कब्रस्तान, आणखीन एक कब्रस्तान, यांना पलीकडे कब्रस्तान, कारण हे कब्रस्तान हे मोहोळ शहरासाठी होतं. त्यावेळेला मोहोळ शहराची लोकसंख्या मुस्लिमांची असेल एखादा 1000-1,500, त्यावेळेलाही 5 लाख 5 एकराचं काहीतरी कब्रस्तान केलेलं आहे. परंतु आता शहरातली लोकसंख्या वाढली आणि बाहेरून येऊन वास्तव करणाऱ्यांची लोकसंख्या वाढली, त्यामुळे ही लोकसंख्येच्या पटीत बघितलं तर फार अपुर अशा प्रकारचे कब्रस्तानची जागा आहे. आणि म्हणून माझ्या बहिणी वगैरे मला सांगितलं की पलीकडच्या बाजूला कुठेतरी गायरान का गावठाण काहीतरी आहे, तर कलेक्टरकडून तेवढी एक आम्हाला या लोकांना, पलीकडच्या लोकांना द्यायची व्यवस्था करावी, अशा प्रकारची मीच तुमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. इथं अधिक बोलणार नाही, परंतु गेल्या 10 वर्षात जेवढा विकास या तालुक्याचा झाला नाही, मोहोळ शहराचा झाला नाही, तेवढा विकास हा या साधारणपणे मधले 2 वर्ष, पहिले 2 वर्ष आणि आता ते 1 वर्ष, 3 वर्षामध्ये होऊ शकला. त्याचं कारण यशवंत तात्या माने कर्तृत्वान आहेत, त्याबद्दल दुमत नाही, परंतु शेवटी तिथं देणारा सुद्धा आपला असला पाहिजे आणि तिथं देणारं नेतृत्व हे अजित पवारच्या रूपाने अतिशय कर्तृत्व तिथं असल्यामुळं हे सगळं आपल्याला या तालुक्यामध्ये होऊ शकलं. आणि म्हणून करता यात अजितदादांनी या आघाडीचा बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. तो कुठल्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाहीये, कुठल्या समाजामध्ये दुफळी निर्माण करावी म्हणून नाहीये, त्याच्या अपेक्षेनं आपण या राज्यामध्ये काम करतोय. प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला त्या त्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी, त्या तालुक्यातल्या मतदारांनी आता गेली 6 टर्म या तालुक्यामधल्या मतदारांनी घड्याळाला मतदान केलेलं आहे. म्हणजे अशा काही तालुके आहेत जे परंपरा आपल्या बरोबर आहेत, महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे आहे आणि एका भावनेनं काय कोणी टीका केली असेल, कोणी टिप्पणी केली असेल, कोणी स्वार्थ म्हणला असेल, कोणी परमार्थ म्हणला असेल, परंतु अजित पवारांनी जो हा निर्णय घेतला, तुम्ही तुमचं कर्तव्य बजावलं, मी माझ्या कर्तव्यात जरा मागं पडलो. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण एकच ठेवा, लक्षात ठेवा की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे ते कुणाशी अलायन्स करेल ते विकासासाठी करेल, बाकी कशासाठी नाहीये. आणि आमचं जे तत्व आहे धर्मनिरपेक्षेचं ते मात्र आम्ही कायम ठेवू. त्याच्याबद्दल आमचा पक्ष, आमचे नेते, आम्ही अजिबात तडजोड करणार नाही, एवढंच त्या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा गेली 30 वर्ष आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला आमच्या सहकार्याने दिलं. पुढच्या काळात अशाच प्रकारच्या विकास कामासाठी, चांगल्या कामासाठी आपण सहकार्य करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.